खूप साऱ्या ताईंनी मला आहे ना खूप सारे प्रश्न विचारले होते की ताई दगडी खलबत्ता कुठून घेतला, कितीला घेतला, आम्हाला मिळेल का? म्हणून म्हटलं आज तुम्हाला याबद्दल सर्व काही माहिती सांगू. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा वार मंगळवार, काल सोमवार होता पण काल मी काहीच शूट केलं नाही कारण दिवसभर लाडूच बनवत होते. ड्रायफ्रूट लाडूंची भरपूर ऑर्डर होती म्हणून मग मला दुसरं काही शूट करायला वेळच मिळाला नाही. म्हटलं चला सकाळपासून आहे ना मस्त सर्व काही व्हिडिओ शूट करू आणि तुम्हाला शेअर करू. शेगडीवरती कडक कडक आलं घालून चहा बनवला आहे. सध्या आता तुम्हाला माहितीच आहे आमच्याकडे भरपूर पाऊस होतोय. गेली 15 दिवस झाले आमच्याकडे ना पावसाचं वातावरण आहे. मे महिना असून सुद्धा आहे ना अजिबात ऊन पडत नाही, म्हणून मग कडक कडक चहा प्यावासा वाटतो सकाळी सकाळी. घरातली सर्व काही साफसफाई माझी आवरलेली होती आणि मिस्टर आहे ना देवघर पुसताय, तर आज त्यांनाही वेळ होता कारण ते पण शेतात गेले नाही. तर हे बघा त्यांचं थोडंसं दाखवते तुम्हाला. तर टाईल्स वगैरे सर्व काही स्वच्छ करून घेता येते कारण खिडकीला आहे ना एक साईडला काच नाही आहे, मुलांनी बॉल मारून काच फोडली, त्यामुळे मग तिथून आहे ना रात्री पावसासोबत हवा धूळ पण घरात आली आणि देवघरात पण थोडीशी घाण झाली होती, म्हणून मग त्यांनी ना सर्व काही स्वच्छ केलं. चहा केल्यानंतर बाप्पांना पण आम्ही चहा देतो. बाप्पा जरी चहा पित नसले तरी देव वासेचा भुकेला असतो आणि तो चहा नंतर मिस्टर पिऊन घेतात. माझ्या माहेरी ना जास्वंदीचं झाड आहे तर तिथून फुलं आली होती, पण बाप्पांना हे फूल वाहताना मलाच खूप आनंद होतो आणि बाप्पांना पण जास्वंदीचं फूल खूप आवडतं ना, त्यामुळे बाप्पा पण खुश. चला आता मस्त बाप्पांची पूजा झालेली आहे. आता देवघरातील देवांना स्नान घालायचं आहे. मागच्या एका आठवड्यामध्ये मी बोलली होती की देवांना आंघोळ घालायची, तर एका ताईंची मला कमेंट आली की देवांना आंघोळ घालत नसतात, देवांना स्नान घालत असतात. अशा बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्याकडून शिकलेली आहे. आमची मराठी थोडीशी अशुद्ध आहे, कधी कधी मराठी शब्द बोलताना ना अशुद्ध शब्दांचा उच्चार होतोच, पण तरीही मी खूप प्रयत्न करते शुद्ध बोलण्याचा. आता कसं आहे, लहानपणापासून जे आपण ऐकतो तेच आपण बोलत असतो. आता कालच्याच व्हिडिओमध्ये बघा ना, आमच्या घरी ना आमरस होता म्हणजे आंबारस, तर मी बोलताना काय बोलली, रस आंबा आहे. आणि बऱ्याच ताईंना ते थोडंसं वेगळं वाटलेलं असेल कारण तुमच्याकडे असं काही बोललं जात नाही, पण आमच्याकडे ना रस आंबाच म्हणतात पहिल्यापासून, म्हणून मग ते तोंडात येतं. एकाएकी काही आपली सवय बदलत नाही. आणि हे पण खरं आहे की आमरस किंवा आंबारसच म्हणायला पाहिजे. आमच्याकडे रस आंबा का म्हणतात मला पण माहीत नाही, पूर्वीपासून आमचे आई आजी तेच म्हणतात म्हणून आम्ही पण तेच म्हणतो. चला तर काही शब्दांमध्ये सुधारणा केलेली चांगलीच असते, तुम्ही काही वाईट सांगत नाही आणि बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्याकडून शिकलेली आहे. चला आज देवांना आहे ना छान कोलगेट पावडरने उजळवलं आहे. आईने मला सांगितलं होतं की पितांबरी किंवा भैया पावडर न लावताय ना कोलगेटने घासून बघ देवांना, खूप छान मस्त देव चमकतात. म्हणून मग मी कोलगेट पावडरचा छोटासा डब्बा आणला आणि तेच देवांना लावते. तर खरंच खूप छान मस्त देव स्वच्छ झाले यामुळे. तर तुम्ही पण तुमच्या देवघरातील देव असेल ना पितळी किंवा मग चांदीचे तांब्याचे, तर कोलगेट पावडरने नक्कीच स्वच्छ करा, खूप छान मस्त दिसतात आणि काळे अजिबात पडत नाही. आठवड्यातून आपण एकदा दोनदा देव असे उजळवतो ना त्यावेळेस याचा वापर करा, रोज रोज नाही लावायची.
आणि ही कोलगेट पावडर मी वेगळीच आणलेली आहे देवांसाठी, सेपरेट आम्ही वापरत नाही. आणि देवांसाठी जो ब्रश आणलेला असतो ना तो पण सेपरेट वेगळा नवीन आणलेला असतो, वापरलेला आपण देवांना वापरायचा नाही. आम्ही किचन ओट्यावरतीच देवांना स्नान घालत असतो, पण नळाखाली ना एक भांडं ठेवतो, म्हणजे ते पाणी ना बेसिंगमध्ये जाणार नाही, गटारीमध्ये नाल्यांमध्ये जाणार नाही. नंतर ते पाणी झाडांना टाकून देतो. गणपती बाप्पांचं चांदीचं फूल आणि चांदीचे मोदक, चांदीची दुर्वाची माळ सर्वच आज मी घासायला घेतलेलं होतं. चांदीचं फुलं घासल्यानंतर एकदम छान मस्त चमकत होतं. आणि हे मोदक आहे ना 11 खूप काळे झालेले, तर याला ब्रशच लागतो, कारण आतमध्ये काही आपलं बोट जात नाही, पण वरच्यावर मी ना ते थोडं घासण्याचा प्रयत्न केला तर हे बघा थोडं तरी चमकायला लागलेलं आहे. तर हे मी गणपती बाप्पांनाच घेतलं होतं. आणि ही दुर्वाची माळ 21 दुर्वा आहे या, तर ही माळ पण थोडीशी काळपट झालेली आहे, तर याला पण कोलगेट पावडरनेच आता स्वच्छ घासून घेते. ती पण छान निघाली होती धुतल्यानंतर, दाखवते तुम्हाला. तर हे बघा धुवून घेतलेली मी. अशा प्रकारे ही दुर्वाची माळ मी गणपती बाप्पांसाठीच घेतलेली होती. तर ह्या सर्व काही वस्तू सुकल्यानंतर आता बाप्पांना ठेवते. आणि देवांना पण छान मस्त स्नान घालून झालेलं आहे. देव पण कोरडे करूनच ठेवायचे असतात देवघरामध्ये.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. काल आमच्याकडे भरपूर पाऊस झाला, आता थोडंसं वातावरण फ्रेश आहे, पण हलकीशी पावसाची रिमझिम होते आणि लाईट गेलेला आहे, त्यामुळे घरामध्ये अंधार अंधार झालेला आहे. माझी आंघोळ झाली, आवरलं आणि आज मी ना ही ब्राउनिश रंगाची लिपस्टिक लावलेली, खूप साऱ्या ताईंना आवडली. त्या दिवशी मी आणि पूजा गेली होती ना शॉपिंगला, तेव्हाच मी ही घेतली. तर खूप साऱ्या ताई बोलल्या की दाखवा, म्हणून म्हटलं चला दाखवू. तर हे बघा याच्यावरती नाव पण आहे. तर हीच मी आणलेली होती. मला आहे ना रोज रेग्युलर वापरण्यासाठी ना ही आवडते, कारण खूप जास्त डार्क कलर मग तो उठून दिसतो आणि लावल्यानंतर थोडीशी मी कपड्याने पुसून घेते, कारण खूप जास्त डार्क पण मला आवडत नाही. तर हीच मी लावते, लिक्विड लिपस्टिक आहे ही आणि हा रंगही मला आवडतो आणि त्यामुळे ना छान दिसते ही शेड. चला, अंशू आलेली सकाळी सकाळी मला भेटायला. काल रात्रीपासून तिने पप्पांचं डोकं खाल्लं की ताया तुकडे जायचंय, ताया तुकडे जायचंय. सागर आला, मला म्हणे हिला काय खाऊ घातलं तू, ही तिकडे राहतच नाही, तुझ्याकडे यायचंच म्हणत होती. म्हटलं मग राहू दे. आणि आता अंशूच्या खूप साऱ्या गप्पा तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. हे बघा, <laughs> ती बांगडी कुठून घेतली ग तू? घरून. हा काय घोडा आहे ना ग? नाही ग, घोडा नाही ग. काय ग हे?
चित्त.
चित्ता. अंशुने यामध्ये काय आणलंय?
यामध्ये भांडे.
भांडे भांडे. तुला भांडे भांडे खेळायचे? खेळणी पण घेऊन आले अंशू.
ही शिवदादाची खेळणी.
शिवदादाची आहे. बरं बरं.
बांगडी मम्मीची.
हो का? इथे ना सर्व काही कपडे मी काढून ठेवले.
का बरं?
अगं काल रात्री पाऊस आला होता ना, मग ते सर्व कपडे आम्ही खाली आणले, शेडमध्ये टाकले होते सुकायला.
आम्ही पटकन पाऊस आला का पटकन कपडे काढतो आणि घरात घेतो.
आम्ही पण पटकन कपडे काढतो, घरात घेतो पाऊस आला का. आता ते ना सर्व कपाटमध्ये ठेवायचे, सुकलेले ते मी घड्या घालते कपड्यांच्या. हे बघ, एवढं मोठं पार्सलमध्ये काय आलेलं आहे?
आणि पिशवी.
पिशवी आलेलं आहे.
सध्या आता पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे जिकडे तिकडे कपडे सुकवण्याचा पण प्रॉब्लेम झाला असेल. पण वरती मी पत्र्याचं शेड केलेलं आहे ना, त्याखाली दोरी बांधलेली आहे आणि तिथेच मी कपडे टाकलेले होते रात्रभर. मग मी तिथेच ठेवते आणि सकाळी घेऊन येते, म्हणजे हवेने छान मस्त सुकतात कपडे. आता कपाटात ठेवून देते. अंशूची बडबड चालूच होती. राहुल दादाशी गप्पा मारते. राहुल दादाला लाडी गुडी लावून तिने कुरकुरे पण आणले आणि मस्त खात बसली आहे. आणि आज पार्सल आलं आहे पिशव्यांचं. तर या पिशव्या आहे ना मसाल्यासाठी लागतात आम्हाला. यामध्ये मसाला पॅकिंग करून त्यावरती स्टिकर लावत असतो. तर संपत आलेल्या होत्या ना, म्हणून मग राहुलने त्या पुन्हा ऑर्डर केलेल्या आहे. तर छान आहे या पिशव्या, यामध्ये मसाला पण व्यवस्थित टिकतो.
तुला पण यायचं, चाल मग. <laughs> चप्पल आणली नाही का ग तू? चला, मी ना मार्केटमध्ये चालली आहे. मला बाजरी आणायची आहे, कारण आता पावसाळा सुरू झाला आहे ना. तर काय
काय तू एवढं खतर घर,
आ
एवढं खतर घर.
खटारा घर आहे.
हा, जाऊ दे, चल. हा, चाल बाई, चाल.
हा जाऊ दे.
ते मशीन बंद आहे ना?
कोणतं मशीन? एक्वाचं. लाईट गेली ना. वेळ मिळालाय तर चला बाजरी पण घेऊन येते. आणि खूप साऱ्या ताईंना दगडी वस्तू आहे ना त्या घ्यायच्या आहे, तर तिथं पण जाऊन येते, कारण त्यांचा काही आमच्याकडे मोबाईल नंबर नाही आहे. तर आज तुम्हाला मोबाईल नंबर पण देते, तुम्ही कॉल करून विचारू शकता. चला अंशू थांब, गाडी पडल, गाडी पडल.
थांब.
वळून घ्या का? घ्या वळून. अंशू आमच्या सोबत चालली. अंशूला बाय बाय करताय पोरी.
खूप दिवसांपासून आहे ना खूप साऱ्या ताईंनी मला आहे ना विचारलं की दगडी वस्तू कुठून बनवल्या, म्हणून म्हटलं चला बाजरीला आणायला जायचंच होतं, तर म्हटलं जाता जाता रस्त्यामध्ये तुम्हाला ते ठिकाण पण दाखवू. पण इथे ना जे लोक राहत होते तिथे सर्व काही पाणीच पाणी आहे, ते दुसऱ्या ठिकाणी राहायला गेलेले, म्हणून आम्ही पुढे गेलो. तर पुढे रस्त्यावर ह्या सर्व काही मूर्ती बनवलेल्या आहेत त्यांनी, त्या ठेवलेल्या असतात आणि ते तिथे मागेच राहायला होते. तर आम्ही आसपास विचारलं आणि मग ते आले, त्यांनी मग मिस्टरांना नंबर दिला.
मी इथं आली पण ते भाऊ गेले बाहेर, तर इथं रस्त्यावर मूर्ती ठेवलेल्या आहे त्यांनी. तर त्यांचा मी नंबर तुम्हाला इथे स्क्रीनवरती दाखवते. तुम्हाला जर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला कॉल करून विचारा, वस्तू बनवून घ्या. आणि तुम्हाला घ्यायला इथंच यावं लागेल, कुरिअर शक्यतो ते करणार नाही कारण वस्तू जड असते. तर इथं ठेवलेलं आहे त्यांनी काही वस्तू बनवून राहायला, ते या सेडच्या पाठीमागे, इथे एक सेड आहे ना त्याच्या पाठीमागे. खूप साऱ्या ताईंनी मला ना नंबर मिळेल का विचारलं होतं, म्हणून मग मी आली आज इथे. तर ते जरा बाहेर गेलेले म्हणून आमचं बोलणं झालं नाही, पण आम्ही नंबर घेतलाय त्यांचा. चला आता.
तिथून निघाल्यानंतर आम्ही पुढे इकडे मार्केट यार्डमध्ये चाललो आहे. तर या ठिकाणी ना मोठे मोठे गोडाऊन असतात, तिथे ना सर्व काही धान्य ठेवतात, शेतकरी विकतात, व्यापारी घेतात. आणि मोठे मोठे मशीन दिसत आहे ना, या मशीनद्वारे ते धान्य साफ स्वच्छ करून पॅकिंग करतात. इथं सर्व काही कट्टे दिसत आहे बघा, गोण्यांमध्ये ना सर्व धान्यच भरलेले आहे, गहू, ज्वारी, तांदूळ, बाजरी.
चाल ना मग, जाय चाल. छान आहे बाजरी. उन्हाळी का पावसाळी? हा उन्हाळी का?
उन्हाळी.
छान आहे बाजरी, साफ केलेली आहे ना.
200 ग्रॅम 200 ग्रॅम खिशात आहे.
धरा. आम्ही बाजरी घ्यायला आलो, कायम आम्ही इथेच येतो. तर हे मोठं असं गोडाऊन आहे, त्याला काय म्हणतात, मार्केट यार्ड म्हणतात वाटतं. इथे गहू, सोयाबीन, शेतकरी सर्व काही धान्य आणतात, व्यापारी घेतात आणि नंतर मग आपण न्यायचं इथून. तर आम्ही सोयाबीन पण यांनाच देत असतो. आमची शेतातली सोयाबीन निघाली का आम्ही इकडेच आणून देतो. तर इथूनच त्यांच्याकडून मस्त घरगुती बाजरी घेऊन जातो. काय गोण्या आहे गोण्या. तर ज्वारी, बाजरी सर्व काही इथं मिळतं. मस्त ज्वारी.
हा बर.
काय ती घ्यायची का?
त्या बघ. घेऊ 30 किलो घेऊ राहिलो फक्त.
थांब ना अंशू.
कट्टा मोठा आहे एवढा, काय करायचं आपल्याला?
हां हां, नाही बघ, थांबा ना, दाखवा ना मला.
हा.
साफ केलेली पाहिजे. साफ आहे का?
अरे ते सगळे क्लिअर.
खडा वगैरे काही नाही ना?
ए मोठे बट्टे में कुछ नाही ना?
मग एक तर दळण करायला टाइम राहत नाही.
नाही नाही, ते सगळे 30 का कट्टा बने.
हां द्या 30 किलो. 50चा कट्टा आहे ना हा?
नाही, 50 50.
प्रत्येक ऋतूमध्ये आपला आहार बदलतो. उन्हाळ्यामध्ये आपण ज्वारीची भाकरी खातो कारण ज्वारी थंड असते आणि पावसाळ्यात हिवाळ्यात आपण बाजरीची भाकरी खाल्ली पाहिजे कारण बाजरी उष्ण असते. आता इथे मी 30 किलोचा कट्टा घेतला आहे मोजून आणि 32 रुपये किलोने आम्हाला ही बाजरी दिली. बाहेर तर बाजरीचा भाव आहे ना 35-36 रुपये किलो आहे, पण आम्ही इथून घेतली ना तर त्यांनी आम्हाला थोडेफार पैसे कमी करून दिले. आणि मला बाजरीची भाकरी ना फार आवडते, मला 12ही महिने दिली तरी कंटाळा येणार नाही. पावसाळ्यामध्ये आपण बऱ्याच भाज्या बनवतो ना, त्या भाज्यांसोबत बाजरीचीच भाकरी लागते, म्हणून मग आम्ही ना आज बाजरी घेऊनच टाकली.
अंशूला खूप मज्जा येते कारण अंशू बाजरीच्या गोणीवर बसली आहे. हे बघा अंशू, बाय कर सर्वांना. चला आता आम्ही चाललो घरी. हा? अंशूला बाजरीच्या गोणीवरच बसायचं होतं, पुढं बसतच नव्हती ती, म्हणून मग मी तिला मस्त गोणीवर बसवलं. अण्णा दादा
दोघं दोघं उचला आता.
उचला उचला.
ए, कोणी विचार तुला?
नाही नाही, गोणी सर नको रे, नको रे. अरे बाबो,
गणपती बाप्पा
मोरया. ठेवा घरात. गणपती बाप्पा गोणीवरच बसायचं म्हणत होता.
काय ग? अरे अगं
ती तुलाच चिटकती बाबा नुसती.
इथं बस ना. पॅन्ट गळती मी इथं बस.
पॅन्ट घेशील गळत ये. बसा आता. दोरा कापून द्या ना. बाजरीचं दळण करायचंय. मस्त वातावरण आहे, छान बाजरीच्या भाकरी आणि त्याच्यासोबत आमच्या राहूचं आवडीचं उडदाचं हुट्ट असं बनवणार आहे मी.
ए, माझेच फोटो येऊ राहिला, माझेच फोटो येऊ राहिला, माझेच फोटो येऊ राहिला.
उडदाच्या डाळीची आमटी.
बाजरी आणल्यानंतर आता 3 किलो बाजरी मी चक्कीमधून दळून आणणार आहे. बाजरीमध्ये घाण तर नाही आहे, पण तरी पण थोडीशी पाखडून घ्यायची किंवा चाळण मारून घ्यायची, बारीक बारीक धूळ वगैरे निघून जाते चाळणीद्वारे. हे बघा अंशू पण मला मदत करते. आठवड्यातून मी ना 3-3 किलोच बाजरी दळून आणते, कारण बाजरीचं पीठ आहे ना जास्त दिवस टिकत नाही. 8 दिवसानंतर पीठ आहे ना कवळतं, मग भाकर बरोबर जमत नाही त्याची.
आता मी घरी आली आहे आणि मी ज्या दगडी वस्तू बनवल्या ना त्या ह्या किचन ओट्यावरती काढून ठेवलेल्या आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. यामध्ये पाटा वरवंटा आणि मोठं जातं पण आहे. तर मोठं जातं आहे ना ते वरती भरडकी म्हणतो आम्ही त्याला, तर डाळ भरडण्यासाठी मी ते बनवून घेतलंय. आणि पाटा वरवंटा आईच्या घरी आहे, त्यांना पीठ कुटण्यासाठी लागतं ना, त्यामुळे मग तो ते वापरतात. आता हे खलबत्ते आहे ना मी 2 आकारामध्ये बनवले. हा आहे ना थोडासा अंडाकृती आहे, हे बघा, आणि हा गोल आहे, हे छोटंसं जातं शोपीस म्हणून आपण ठेवू शकतो. आणि हे तुळशी वृंदावन हे पण खूप छान आहे, तर हे पण आपण शोपीस म्हणून हॉलमध्ये ठेवू शकतो. खूप साऱ्या ताईंनी मला आहे ना खूप सारे प्रश्न विचारले होते की ताई दगडी खलबत्ता कुठून घेतला, कितीला घेतला, आम्हाला मिळेल का? म्हणून म्हटलं आज तुम्हाला याबद्दल सर्व काही माहिती सांगू. आता मी तुम्हाला दाखवलं ना, ज्या ठिकाणी गेली होती तिथे ते काही भाऊ मला मिळाले नाही, भेटले नाही, पण त्यांचा नंबर मी घेतला आणि स्क्रीनवरती तुम्हाला दाखवते. तर त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याशी बोलून घ्या, या सर्व वस्तूंबाबत चर्चा करा. म्हणजे तुम्हाला किती मोठा छोटा पाहिजे खलबत्ता, आधी त्याचं माप द्या, कारण याचं आहे ना आपल्याला माप द्यावं लागतं, 11 इंची, 14 इंची, 15 इंची असं, म्हणजे तुम्हाला त्याप्रमाणे ते वस्तू बनवून देतील. आणि वस्तू बनवल्यानंतर त्यांच्याकडून फोटो मागून घ्या, म्हणजे तुमची वस्तू बरोबर झाली आहे का नाही तुम्हाला ते कळेल. आणि नंतर मग तुम्ही स्वतः येऊन घेऊन जाऊ शकता, किंवा मग छोट्या वस्तू असेल तर कुरिअरने ते देऊ शकता, पण कुरिअर चार्जेस तुम्हालाच द्यावे लागते. आता हा खलबत्ता मी घेतला होता 350 रुपयाला, हा पण 350 रुपयाचा. आणि जातं 100 रुपयाचा आहे. तुळशी वृंदावन 150-200 रुपयाला घेतलं असेल, कारण सगळं एकत्र बिल केलं होतं मी, त्यामुळे माझ्या एवढं लक्षात नाही, पण मी सर्व पैसे 1800 रुपये दिले होते. त्यामध्ये पाटावर वंटा आणि जात्याची एक तळी बनवली होती मी, म्हणजे भरडकीचा जो खालचा पार्ट आहे ना तो माझा फुटला होता, तोच मी फक्त त्यांच्याकडून बनवून घेतला होता, पूर्ण काही भरडकी मी बनवली नव्हती. आणि सर्व वस्तू बनवल्यानंतर मी ना बाहेर हळदीच्या दिवशी डेकोरेशन केलं होतं बघा पूजाच्या लग्नाच्या वेळेस, त्यावेळेस त्या ठेवल्या होत्या. तर या सर्व वस्तू मी पूजाच्या लग्नाच्या आधी बनवून घेतलेल्या होत्या त्यांच्याकडून, 8-10 दिवस लागले होते वस्तू बनवायला. त्यामुळे तुम्ही ना आधी ऑर्डर द्या आणि ज्यावेळेस तुम्हाला वस्तू न्यायच्या त्यावेळेस तुम्ही स्वतः येऊन घेऊन गेला तरी पण चालेल. शिर्डी रोडला आहे ते, रस्त्यालगतच. तुम्हाला सर्व काही माहिती सांगितली मी. आणि दगडी वस्तू आणल्यानंतर त्याचा वापर कसा करायचा हे पण मी व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदा दाखवलेलं आहे, तर तोही व्हिडिओ माझा बघा. तरी पण थोडक्यात सांगते. खलबत्ता आणल्यानंतर यामध्ये ना सुरुवातीला भिजलेले तांदूळ वाटायचे, नंतर सुकं खोबरं ठेचायचं, ते धुवून टाकायचं, पुन्हा एक रात्रभर त्याला तेल आणि हळद लावून ठेवायचं, म्हणजे तेल हळद मिक्स करायची, ती लावायची आणि रात्रभर तसंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी पुन्हा ते स्वच्छ धुवून काढायचं आणि त्यानंतर मग तुम्ही यामध्ये वाटण वाटू शकता किंवा चटणी ठेचून ठेचा करू शकता. अशा प्रकारे ह्या दगडी वस्तू वापर करायचा आहे तुम्हाला. तर चला आता अजून काही प्रश्न असेल तुमचे तर मला कमेंटमध्ये तसं सांगा. आणि या वस्तूंसाठी मी तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दाखवलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.